गेल्या दोन महिन्यापासून घरडा सर्कलवर काहीतरी सुरू होतं. रोज तिथून जाताना नजर त्या कामाकडे वळायचीच. सिमेंटचे ढीग, लोखंडी सळा, गडगडणारे ट्रक, कधी एखादा इंजिनियर, कधी हातात नकाशे घेऊन उभे असलेले लोक. नेमकं काय सुरू आहे? काहींच्या मते फाउंटन नव्याने बांधला जातोय, काहींना वाटत की डोंबिवलीचं सौंदर्यीकरण सुरू आहे. गेल्या आठवड्यात अचानक कामाचा वेग वाढला. रोज संथ चाललेलं काम अचानक जोर धरू लागलं. मजुरांची संख्या वाढली, ट्रकची ये जा वाढली आणि तिथल्या गाड्यांमध्ये काहीतरी वेगळं दिसू लागलं. ही फक्त मूर्ती नाही, ही प्रेरणादायी ज्वाळा आहे. हा केवळ पुतळा नाही, हा स्वाभिमानाचा वारसा आहे. शिवराय फक्त इतिहासात नव्हते, ते आजही आपल्यात जिवंत आहेत. आपल्या विचारात, आपल्या धमन्यात. घोड्यावर आरूढ झालेले शिवाजी महाराज म्हणजे मराठ्यांच्या शौर्याची साक्ष. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात असलेला अभिमान. डोंबिवलीकरांसाठी ही केवळ एक मूर्ती नाही, हा एक विजय आहे. आपल्या शहरात शिवरायांचं भव्य रूप उभं राहणार, यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं? डोंबिवलीत शिवराय येत आहेत, शहर गर्वाने आणि स्वाभिमानाने झळकून निघाले आहेत, असं मत आमदार राजेश मोरे यांनी मांडले.
सन्माननीय या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या अथक मेहनतीने, अतिशय प्रयत्नाने आपल्या या घरडा सर्कलच्या डोंबिवलीमध्ये एंट्री पॉईंटला, डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावर आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदुत्वांचे, ज्यांनी हिंदुत्व आपल्याला जागृती आणली आजचे आणि हिंदुत्वाची ज्यांनी शपथ घेतली, असे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचा सतरा तारखेला म्हणजे सोमवार सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा होणार आहे. आणि अतिशय डोंबिवलीत आनंदाचं वातावरण, शिवप्रेमीमध्ये वातावरण, लोकमानमध्ये वातावरण, अतिशय आनंदाचं वातावरण की बाबा आपल्या या डोंबिवली प्रवेशद्वारावर आपले छत्रपती यांचा अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण होत आहे आणि अतिशय लोकांमध्ये आनंदाचं वातावरण झालेलं आहे.